नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आज आपण गुणोत्तर व प्रमाण, ratio आणि proportion याची काही एक्झाम्पल घेणार आहोत मित्रांनो. बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर आणि प्रमाण याची सर्व बेसिक माहिती बघितलेली आहे. नेमकं गुणोत्तर म्हणजे काय आणि प्रमाण म्हणजे काय याची सर्व आपण बेसिक माहिती बघितलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो पहिल्यांदा व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर मग हा व्हिडिओ बघा मित्रांनो. जर तुमच्या कन्सेप्ट या क्लिअर झाल्या तर तुम्हाला हे सगळं समजणार आहे. बघा, आता आपण काय करूया, पहिल्यांदा म्हणजे एक्झाम्पल बघूया. आपण पहिल्यांदा गुणोत्तराचं एक्झाम्पल घेऊ, नंतर आपण प्रमाणाचं एक्झाम्पल बघूया. बघा, एक्झाम्पल काय आहे आपलं, एक्स आणि वाय यांच्या वयाचे गुणोत्तर चारास सात आहे, वाय व झेड यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे, तर एक्स आणि झेड यांच्या वयाचे गुणोत्तर किती? बघा, आता असा जेव्हा तुम्हाला प्रश्न येतो मित्रांनो तेव्हा काय करायचं, पहिल्यांदा या ही जी अक्षरं आहे ती मांडून घ्यायची. बघा, चिन्ह तुम्हाला सांगितलेलं आहे गुणोत्तराचं कोणतं आहे ते दोन डॉट्स असे द्यायचे असतात आपल्याला. बघा, इथं एक्स लिहू आपण, एक्सास वाय दोन डॉट्स द्यायचे, एक्सास वाय आणि वाय झेड असं पहिल्यांदा आपण काय करूया मित्रांनो, इथं लिहून घेऊया. बघा, आता एक्स किती आहे, एक्स आणि वाय किती आहे मित्रांनो, चार आणि सात आहे. एक्स आणि वाय चार आणि सात आहे, ते इथं पहिल्यांदा मांडून घ्यायचं आपण मित्रांनो. त्यानंतर वाय आणि झेड किती आहे, तीन आणि चार आहे. आता वाय इथं आपण ऑलरेडी एक लिहिलेला आहे, त्याच्या खाली आपण जी दुसरी संख्या आहे ती मांडायची आहे. तीनास चार दिलेली आहे. बघा, इथं वाय तीन आणि जे झेड आहे मित्रांनो ते बरोबर तीनच्या लाईनलाच लिहायचं, वर लिहायचं नाही मित्रांनो, त्या खाली तीनच्या लाईनलाच लिहायचं. आता बघा, यामध्ये फक्त एवढंच बघायचंय आपल्याला की डबल जो अंक आहे तो कुठे आहे. आता डबल जो अंक आहे तो मधल्या लाईनला आहे, इकडं पण संख्या नाहीये आणि इकडं पण संख्या नाहीये. जो डबल अंक असतो आलेला ती संख्या इकडं पण आता घ्यायची. तर वर वर जेव्हा एकही अंक नसतो तेव्हा वर जी संख्या आहे ती संख्या आपण तिकडं घ्यायची. सात इथं आपण घेतलेली आहे. डबल म्हणजे मित्रांनो एकाखाली एक ज्या संख्या आल्या आहेत, एकाखाली एक ज्या संख्या आल्या आहेत त्या संख्या त्या संख्येच्या जर इकडं उजव्या बाजूला एकही संख्या नसेल तर वरची संख्या जी आहे ती तिकडं लिहू शकतो आपण, आणि खालच्या साईडला जर इकडे डाव्या बाजूला एकही संख्या नसेल तर आपण हे तीन इथं लिहू शकतो. बघा, आता जर वर संख्या असेल तर इकडं संख्या नसेल तर ही संख्या आपण इकडं पण लिहू शकतो, आणि जर खाली जर संख्या इकडं पण नसेल उजव्या बाजूला तर आपण हे तीन इकडं पण लिहू शकतो. बघा, आता यांचा करायचा असतो गुणाकार मित्रांनो. चारित्रिकम होतात बारा, ते बारा इथं लिहायचे. सात्रिक होतात एकवीस मित्रांनो, ते एकवीस इथं लिहायचे, आणि सात चौक होतात अठ्ठावीस, ते अठ्ठावीस इथं लिहायचे. हे सगळं आपण लिहिल्यानंतर आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? एक्स आणि झेड यांच्या वयाचे गुणोत्तर काढायचे आपल्याला. एक्स आणि झेड. आता आपलं एक्स किती आले मित्रांनो? एक्स आपलं आलेलं आहे बारा आणि आपलं झेड किती आले मित्रांनो? तर झेड आलेला आहे अठ्ठावीस. बघा, आपलं एक्स आले बारा, झेड आले अठ्ठावीस. आता या दोन्ही संख्यांना भाग जाणारी एकच संख्या शोधायची मित्रांनो आणि त्या संख्येने याला या दोन संख्यांना भाग घालवायचा आहे. अशी कोणती संख्या आहे की या दोन्ही संख्यांना भाग जाऊ शकतो? बघा, आता या संख्येला आपण चारने भाग घालू शकतो मित्रांनो. चारित्रिकम होतात बारा, चारा सत्ते अठ्ठावीस आणि याचं उत्तर आपण लिहायचं आहे तीनास सात. काय आहे आपलं उत्तर? तीनास सात. हे झालं आपलं उत्तर. बघा, अशा प्रकारे तुम्ही गुणोत्तर लिहू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्हाला कोणत्याही संख्या येऊ देत, तुम्ही अशा प्रकारे गुणोत्तर लिहू शकता. बघा, आता जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल याच प्रकारचं पाहूया. आता मित्रांनो, जर तुम्हाला पहिलं एक्झाम्पल नसेल समजलं तर आपण दुसरं एक्झाम्पल घेतलेलं आहे त्याच प्रकारचं. बघा, एकदा लक्ष देऊन ऐका मित्रांनो. जर तुम्हाला परफेक्ट हे व्यवस्थित आलं तर तुमचे परीक्षेमध्ये या याचे एकही तुमचा याचा एकही मार्क तुमचा कट होणार नाही मित्रांनो. बघा, ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास सात आहे. ए आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आहे. तर सी व बी यांच्या वयाचे गुणोत्तर किती? आता मगाशी आपण जे केलं तसंच करायचं आहे. बघा, पहिल्यांदा आपण या ज्या हे दिलेलं आहे एबीसी ते पहिला मांडून घेऊ आपण. बघा, एस बी आणि बी सी पहिल्यांदा हे मांडून घेतलं आपण. आता ए आणि बी किती दिले मित्रांनो ते लिहून घेऊ. तीन आणि सात दिले बघा, ए तीन बी सात. ओके, ते तर झालं आपलं. आता ए आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन दिले मित्रांनो. ए आणि सी दोन दिले, ते एच्या इथं तीनच्या खाली दोन लिहायचं मित्रांनो. आणि सी जे आहे ते तीन दिलेलं आहे, ते बरोबर दोनच्या लाईनला तीन लिहायचं आपण. वर लिहायचं नाही मित्रांनो, या दोनच्या लाईनला लिहायचं. जर एक नंबरला दिलं असेल तर वर लिहा, दोन नंबरला जर दिलं असेल तर खालच्या लाईनला लिहायचं. आता तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एकाखाली एक अशा संख्या कुठे आल्या आहेत? एकाखाली एक संख्या इथं आलेल्या आहेत मित्रांनो. तर काय करायचं आहे आपल्याला, इथं कोणतीही संख्या नाहीये, त्यामुळे खाली जो अंक आहे तो या सातच्या खाली लिहा आणि इथं या तीनच्या वर पण कोणता अंक नाहीये, त्यामुळं या संख्या एकाखाली एक डबल आल्या आहेत, त्यामुळं हे जे तीन आहे ते इकडं लिहून घ्या. बघा, फक्त हे मांडणी व्यवस्थित करून घ्या. आता यांचा करायचा आहे आपल्याला गुणाकार मित्रांनो. तीन दोन्ही सहा, सात दोन्ही चौदा आणि तीन त्रिक होतात नऊ. बघा, हे तरी झालं आपलं. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय? सी आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर किती? बघा, इथं सी बी लिहू आपण. सी आणि बी किती आले आपलं आता उत्तर? बघा, आपलं सी आलेलं आहे नऊ मित्रांनो, ते नऊ इथं लिहायचं. त्यानंतर चौदा इथं आलेलं आहे बी, ते चौदा इथं लिहायचं.
तर बघा आता नऊ आणि चौदाला अशा कोणत्या एका संख्येने भाग जातो का मित्रांनो? तर नऊ आणि चौदाला अशा कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. त्यामुळे जर संख्येला एका संख्येने भाग जात नसेल तर ती संख्या आपण आहे तशी लिहू शकतो मित्रांनो. आणि याचं उत्तर नवास चौदा असं येणार आहे. बघा तुम्हाला मी एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला नसेल समजेल तर तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला जोपर्यंत परफेक्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही या उदाहरणाचा सराव करत राहा मित्रांनो. बघा आता या याच्या पुढे आपण प्रमाणाचे काही एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपण उदाहरण घेतलेलं आहे पंचेचाळीसास नऊ आणि हे चिन्ह आहे प्रमाणाचं पंचवीसास पाच. आता या संख्या प्रमाणात आहेत की नाहीत हे आपल्याला ओळखायचं आहे मित्रांनो. तर बघा तुम्हाला मी पहिल्यांदा नियमाप्रमाणे पण सांगते आणि तुम्हाला ट्रिकने पण सांगते कसं करायचं. बघा आता पहिल्यांदा या संख्या आपल्याला भागाकार रूपात मांडाव्या लागतील मित्रांनो. हे जे चिन्ह आहे ते प्रमाणाचं चिन्ह आहे मित्रांनो. हे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जेव्हा चार हे डॉट्स असतात तेव्हा हे चिन्ह असतं प्रमाणाचं. आता आपण या संख्यांना भागाकार रूपात मांडून घेऊ. पंचेचाळीस भागिले नऊ, इथं बरोबर चिन्ह द्यायचं मित्रांनो, कारण जेव्हा प्रमाणाचं हे चिन्ह आहे तर हे पण चिन्ह चालतं प्रमाणाला, बरोबर चिन्ह पण चालतं प्रमाणाला. ही दोन चिन्हे आहेत प्रमाणाची. आता इकडं पंचवीस भागिले पाच. आता या संख्यांना आपल्याला भाग घालवायचा आहे मित्रांनो. नऊ एके नऊ, नवा पाचा येतात पंचेचाळीस, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस. बघा याचंही उत्तर आलेलं आहे पाच छेद एक मित्रांनो, आणि याचंही उत्तर आलेलं आहे पाच छेद एक. आपण याला पाचास एक आणि इकडं पण पाचास एक असं लिहू शकतो. याच्यामध्ये चार डॉट्स लिहू शकतो मित्रांनो. हे आपलं उत्तर येतं. म्हणजेच जेव्हा दोन्ही गुणोत्तराचं उत्तर सेम येतं तेव्हा त्या संख्या प्रमाणात आहेत असं समजायचं मित्रांनो. बघा एकदम सोप्या प्रकारे आपण बघितलेलं आहे. आता तुम्हाला जर हे नसेल समजलं तर तुम्हाला मी ट्रिक पण सांगते. बघा ट्रिकने कसं करायचं मित्रांनो. काय करायचं, अंत्यपदांचा करायचा असतो गुणाकार, अंत्यपदांचा करायचा असतो गुणाकार म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या संख्यांचा करायचा गुणाकार आणि या मध्यपदांचा करायचा असतो गुणाकार. पहिल्यांदा शेवटच्या दोन संख्यांचा करायचा गुणाकार आणि मधल्या दोन संख्यांचा करायचा गुणाकार. बघा पंचेचाळीस गुणिले पाच करायचं मित्रांनो. पंचेचाळीस गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस झाले, ह्याचा आले दोन, पाच चोक वीस झाले, वीस मध्ये हे दोन मिळवा बावीस झाले. बघा आता मित्रांनो आपण या दोन संख्यांचा गुणाकार केलेला आहे. आता मधल्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा, पंचवीस गुणिले नऊ करायचा आपल्याला. बघा नवा पाचा येतात पंचेचाळीस मित्रांनो. इथं पाच हजार आले चार, नऊ दोन्ही अठरा, अठरा मध्ये हे चार मिळवायचे, अठरा आणि चार झाले बावीस. तर याचंही उत्तर दोनशे पंचवीस आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे जेव्हा दोन्हींची उत्तरं सेम येतात, अंत्यपदांची आणि मध्यपदांची, तेव्हा समजायचं की या संख्या प्रमाणात आहेत, काही अवघड नाही. बघा हे आपण ट्रिकने करू मित्रांनो. इथं पाचास दहा दिलेला आहे आणि चारास आठ दिलेला आहे. आपण हे एक्झाम्पल ट्रिकने करू.
शेवटच्या दोन संख्यांचा करू गुणाकार, पहिल्या आणि शेवटच्या आणि मधल्या दोन संख्यांचा करू गुणाकार आपण. पंचा आठे होतात चाळीस मित्रांनो आणि दहा दहा चौक होतात चाळीस, म्हणजे दोन्हीचंही उत्तर चाळीस चाळीस आलेलं आहे. तुम्ही याला भाग पण घालू शकता मित्रांनो, जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या संख्येला भाग पण घालू शकता. पाचास दहा लिहू शकता आणि इकडे चारास आठ लिहू शकता. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, चार एके चार, चार दोन्ही आठ. याचं उत्तर एकास दोन आणि याचं पण एकास दोन. म्हणजे फक्त आपल्याला काय पाहिजे की उत्तर सेम यायला पाहिजे, मग त्या संख्या प्रमाणात आहेत असं आपण सांगू शकतो. जेव्हा इथं आपलं उत्तर जर सेम सेम आलं तर त्या संख्या प्रमाणात आहेत असं समजायचं. आणि जेव्हा उत्तर जर वेगवेगळं आलं म्हणजे या दोन संख्यांचं आणि या दोन संख्यांचं जर उत्तर वेगळं आलं तर त्या संख्या प्रमाणात नाहीत मित्रांनो असं तुम्ही उत्तर लिहू शकता. बघा आता आपण जर तीन संख्या दिल्या असतील आणि चौथी जर तुम्हाला काढायला सांगितली तर ती कशी काढायची ते पण आपण बघूया. बघा आता मित्रांनो, जेव्हा तीन संख्या दिल्या असतील आणि जेव्हा एखादी संख्या तुम्हाला दिली दिली नसेल तर त्याचं उत्तर कसं काढायचं. बघा इथं सातास पाच दिलेला आहे आणि एक्स एक्स तुम्हाला काढायला सांगितलेला आहे, म्हणजे एक्सास वीस दिलेला आहे, म्हणजेच एक्सच्या जागी कोणती संख्या येईल हे तुम्हाला काढायला सांगितलेलं आहे मित्रांनो. बघा इथे आपण ट्रिकचा उपयोग करू शकतो मित्रांनो. सात आणि सात आणि या वीसचा करायचा गुणाकार आणि या दोन्हींचा करायचा गुणाकार मित्रांनो. बघा शेवटच्या आणि पहिल्या संख्यांचा करायचा गुणाकार आणि मधल्या दोन संख्यांचा करायचा गुणाकार ही आपली ट्रिक आहे मित्रांनो. आता मधल्या संख्यांचा जर आपण गुणाकार केला पाच आणि एक्सचा तर पाच एक्स येईल मित्रांनो. पाच एक्स बरोबर सात गुणिले वीस करू आपण. आता जर या संख्येला जर भाग जात असेल तर तुम्ही भाग घालू शकता मित्रांनो. या संख्यांना पाच ने वीस ला भाग जातो, पाच एके पाच, पाच चौक होतात वीस मित्रांनो. मग सात गुणिले चार करायचं, सात गुणिले चार होतात अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, म्हणजेच एक्स बरोबर अठ्ठावीस. बघा जर तुम्हाला असं थोडंसं अवघड वाटत असेल तर आपण सोप्या प्रकारे पण करू शकतो मित्रांनो. बघा आता तुम्हाला एक्स काढायला सांगितले, इथं आपण एक्स बरोबर लिहू शकतो. एक्स बरोबर काय करायचं आहे, पहिल्यांदा या दोन्हींचा गुणाकार करायला सांगितलं आपल्याला, म्हणजे आपल्या ट्रिक प्रमाणे पहिली संख्या सात गुणिले शेवटची संख्या वीस, त्याला भागिले तुम्ही हे पाच करू शकता मित्रांनो. आणि पाच ने वीस ला भाग घालू शकता, पाच एके पाच, पाच चौक वीस आणि सात चौक अठ्ठावीस असं उत्तर तुम्ही काढू शकता मित्रांनो. आपलं उत्तर आलेलं आहे अठ्ठावीस, म्हणजेच एक्सच्या जागी अठ्ठावीस ही संख्या असणार आहे. बघा मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एवढीच एक्झाम्पल घेऊया. गुणोत्तर आणि प्रमाणावर आधारित भरपूर एक्झाम्पल आहेत, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये यावरील आणखीन काही एक्झाम्पल घेऊया मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.